पुसेसावळी तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे झालेल्या दंगलीनंतर मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीने आरोपींना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नुरुल हसन शिकलगार यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांचे शिष्टमंडळ जिल्हाधिकारी जितेंद्र दुड्डी आणि जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांना भेटले. त्यांनी सांगितले की दंगलीत मुस्लिमांच्या घरांवर हल्ले करून मालमत्तेची नासधूस करण्यात आली व नुरुल हसन शिकलगार यांची हत्या करण्यात आली. आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्याची आणि मास्टरमाइंडचा शोध घेण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून आर्थिक मदतीबाबत आश्वासन दिले आहे. जर कारवाई झाली नाही तर भविष्यात अशा घटनांना धोका वाढू शकतो, असे शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला सांगितले. यावेळी शिष्टमंडळात मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण, इम्रान बेग, अझरुद्दीन सय्यद, अफजल मोमीन, उमर फारूक सय्यद कराड, आदम शेख, आझीज शेख सातारा यांचा समावेश होता.